श्रीराम देखे सर्वभूती भक्त परमार्थे हनुमंत.
हा रामचंद्र प्रभूला नदरामध्ये अंतकरणामध्ये सर्व ठिकाणी असणारे मारुतराया फक्त माझा राम एवढंच आणि त्याने नदरामध्ये ठेवलेलं आहे आणि त्याचा भेटण्याकरता निघाले.
श्रीराम रूप इंद्र तेथे श्रीराम नानाव्रती श्रीराम सव सुसुप्ते भक्त परमार्थे हनुमंत.
हा रामचंद्र प्रभूचा असणारा रूप श्रीराम सर्व असणाऱ्या जगतामध्ये सर्व असणाऱ्या जागृती स्वप्नी आणि सुसुप्ती या तिन्ही अवस्थेमध्ये मारुतराया रामाचं निस्त स्मरण करीत होते, रामाची मूर्ती अंतकरणात धरीत होते.
एका जनार्दना शरण झाले ब्रह्मलिखित संपूर्ण उडारे श्रीराम गमन सेतु बंधन अवतारा.
हा विश्ववंदनीय हे ग्रंथ करते नाथ महाराज सांगतात की बाबा हे असणं ब्रह्मलिखित पत्र जे आहे हे पूर्ण झालेलं आहे आणि उद्या असणारं रामचंद्र प्रभूचा सेतुबंधनाचं जे काय कार्य आहे ते ऐका.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण सुंदर कांडे का कारटिकाया ब्रह्मलिखित हनुमंत प्रथम कथन नाम त्रिसाध्याय गणा पुंडलिका
श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की, पवनसुत हनुमान महाराज की, गोपाळ बाबा महाराज की जय.